सर्व योगी साधकांना माझा नमस्कार. आपण प्राणायामाचे व्हिडिओ पाहत आहोत आणि त्यातील आजचा माझा पुढचा व्हिडिओ तो म्हणजे सूर्य अनुलोम विलोमचा. आपण अनुलोम विलोमचे काही प्रकार पाहिले तर त्याच्यामध्येच सूर्य अनुलोम विलोम आणि चंद्र अनुलोम विलोम असे दोन प्रकार आहेत. आपण पाहिलं होतं की आपली डावी नाकपुडी ही इडा नाडी आहे आणि उजवी नाकपुडी ही पिंगला नाडी आहे. डाव्या नाकपुडीला चंद्रनाडी असं म्हटलं जातं आणि उजवीला सूर्यनाडी. तर या सूर्य अनुलोम विलोममध्ये आपल्याला फक्त उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. त्याच्यामध्ये कुंभक असणार नाही, फक्त श्वास घ्यायचा आणि सोडायचा. आणि हा सूर्य अनुलोम विलोम प्राणायाम शरीरामध्ये उष्णता निर्माण करतो. हा प्राणायाम कसा करायचा तो आपण पाहूया आणि त्याचबरोबर त्याचे फायदे काय आहेत, काय काय आहेत ते सुद्धा पाहूयात. कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसायचं आहे. पाठीचा कणा ताठ ठेवा, आपली मान सरळ आणि हा प्राणायाम डोळे मिटून आपल्याला करायचा आहे. आपल्या डाव्या हाताची जी आहे ती आपली ज्ञानमुद्रा असेल आणि उजव्या हाताची प्रणवमुद्रा, म्हणजे आपलं पहिलं बोट आणि मधलं बोट हे अंगठ्याच्या मुळाशी लावायचं आहे. बाकीचे दोन बोटं सरळ असतील. आपल्याला अनामिकेने म्हणजे करंगळी शेजारच्या बोटाने आपली डावी नाकपुडी बंद करायची आहे आणि फक्त उजव्या नाकपुडीने आपल्याला छाती भरून श्वास घ्यायचा आहे. पुन्हा त्याच नाकपुडीने आपल्याला श्वास सोडायचा आहे. आपण या सूर्य अनुलोम विलोमचे 5 राऊंड केले. अशा प्रकारे आपल्याला 7 ते 10 राऊंड करायचे आहेत. आणि या सूर्य अनुलोम विलोममध्ये आपण ब्रीदिंग टेक्निक जे शिकले होते की श्वास घेताना पूर्ण आपलं पोटवर, छातीवर, म्हणजे छाती भरून आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडताना आपली छाती खाली जाईल, पोट पूर्णपणे आत जाईल. अशा प्रकारे पूर्ण क्षमतेने हा प्राणायाम आपल्याला करायचा आहे. ते ब्रीदिंग टेक्निक इथे आपण हे प्राणायाम करताना लक्षात ठेवून जर आपण जाणीवपूर्वक पोटाकडे, छातीकडे लक्ष घेऊन श्वास घेतला आणि सोडला तर हा प्राणायाम अजून जास्त चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. साधारणतः आपल्याला 7 ते 10 राऊंड फक्त याचे करायचे आहेत, त्यापेक्षा जास्त करू नका, कारण या प्राणायामाने शरीरामध्ये उष्णता निर्माण होते. त्यामुळे तज्ज्ञांच्या साहाय्याने, म्हणजे ज्यांच्याकडून जे व्यवस्थित प्रॉपरली तुम्हाला शिकवतील त्यांच्याकडे शिकून हा प्राणायाम तुम्ही करायला हरकत नाही. तर कोणकोणत्या आजारांमध्ये हा प्राणायाम उपयुक्त पडतो असं जर सांगायचं झालं तर ज्यांची पचनक्रिया मंद असते किंवा जठराग्नी मंद झालेला असतो तर तिथे जास्त उष्णतेची गरज असते. तो जठराग्नी प्रदीप्त होण्यासाठी तर तिथे हा सूर्य अनुलोम विलोम हा आपल्याला उपयोगी पडतो. तसंच या प्राणायामामुळे आपली सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टम जी असते ती ॲक्टिवेट होते, म्हणजे आपल्याला एनर्जी वाढवण्यासाठी हा प्राणायाम उपयुक्त पडतो. जसं डिप्रेशनमध्ये खूप सारे विचार मनामध्ये येत असतात, आपली एनर्जी लेवल जी असते ती कमी असते, गळून गेल्यासारखं वाटत असतं, तर डिप्रेशनमध्ये हा प्राणायाम आपल्याला खूप उपयोगी पडतो. तसंच मगाशी मी सांगितलं तसं डायजेशनमध्ये म्हणजे पचनाचे विकार असतील तर त्यामध्ये सुद्धा उपयुक्त आहे. मायग्रेनमध्ये जर आपल्याला उजव्या बाजूचं जर डोकं दुखत असेल तर त्यावेळेस आपल्याला सूर्य अनुलोम विलोम करायचं आहे. त्यावेळेस डावी नाकपुडी जास्त ॲक्टिवेट असते आणि उजवी ही कमी ॲक्टिवेट असते, त्यामुळे ती ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला सूर्य अनुलोम विलोम इथे करायचं आहे. तसंच आपल्याला वेट लॉसमध्ये सुद्धा सूर्य अनुलोम विलोम फार उपयोगी पडतं. तर वेट लॉसमध्ये आपल्याला कसं करायचं आहे, साधारण 4 ते दिवसातून 4 वेळा, जसं मी साधं अनुलोम विलोम तुम्हाला करायला सांगितलं होतं की औषधासारखं करायचं आहे, तसं दिवसातून 4 वेळा सकाळी उठल्यानंतर, दुपारी जेवणाच्या आधी, संध्याकाळची खाण्याच्या आधी आणि रात्री झोपण्याच्या आधी, असं 4 ते वेळा आपण 7 ते 10 राऊंड या सूर्य अनुलोम विलोमचे केले तर वेट लॉस करण्यासाठी सुद्धा ह्याचा चांगला फायदा होतो असं म्हटलं जातं. फक्त anxiety, depression, high BP, IBS सगळं एकत्र जर कोणाला असेल तर त्यांनी फक्त साधं अनुलोम विलोम करा, तिथे सूर्य अनुलोम विलोम तुम्हाला उपयोगी पडणार नाही. तर अशा प्रकारे हे सूर्य अनुलोम विलोम आपल्या साठी फार उपयुक्त आहे. तुम्ही नक्की करून पहा. फक्त आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे तुम्ही कुणाला तरी विचारून योग शिक्षकांना किंवा तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हा प्राणायाम करायला हरकत नाही. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच सांगा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट आणि शेअर करा. उद्या पाहूया आपण चंद्र अनुलोम विलोम. तोपर्यंत धन्यवाद.